हॅलो फ्रेंड्स, मी दीपा, तुमचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत. सो आज मी आली आहे Surat textile market wholesale sari depot इथे. हे आहे कल्याणमध्ये. तुम्हाला इथे येण्यासाठी कल्याण स्टेशनला उतरावं लागेल. कल्याण स्टेशनवरून तुम्हाला एक शेअर ऑटोमधून इकडे यायचं आहे. इकडे येण्यासाठी शेअर ऑटोमध्ये तीस रुपये घेतात. आणि हे बघू शकता, इथे झुडिओचं पण आहे. झुडिओच्या शेजारीच आहे, म्हणजे Bhiwandi रोड आहे हा, kalyan Bhiwandi रोड आहे, तिथेच तुम्हाला यायचं आहे. चला तर मग आपण आज बघूया आता ह्यांच्याकडे साड्यांची काय काय व्हरायटी आहे. सो मी आज आलेली आहे Surat Textile Marketला. हे आहे Kalyan Bhiwandi रोडच्या इथे आणि हे सगळ्यात स्वस्त साड्यांचं शॉप आहे. तर आज आपण यांच्या ओनरबरोबर बोलून घेऊया. हे ओनर आहे. तुमचं नाव काय?
प्रमोद पाटील.
प्रमोद पाटील. ह्या शॉपला किती वर्ष झाले तुमच्या?
मिनिमम आपल्या या शॉपला सात ते आठ वर्ष झालेले आहेत.
सात ते सात ते आठ.
हा,
आणि तुमचा एक्सपिरियन्स कसा आहे या?
एक्सपिरियन्स म्हणजे आपल्याकडे जे मा मार्केटमध्ये जे भेटतं त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळे रेट आणि वेगळी क्वालिटी आपण आपल्याकडे प्रोव्हाइड करतो कस्टमरला.
आणि सुरुवात कशी आहे तुमची रेंज?
स्टार्टिंग रेंज बघा गेलं तर चाळीस रुपयापासून स्टार्ट रेंज आहे आपल्याकडे.
ओके.
हा,
तर ह्यांच्याकडे सुरतपेक्षाही स्वस्त साड्या भेटतात आणि हे स्वतः मॅन्युफॅक्चर करतात इकडे साड्यांचं, डायरेक्ट मॅन्युफॅक्चर करतात हे.
डायरेक्ट.
तर आपण बघून घेऊया यांची काय काय रेंज आहे.
चालेल, चला.
किती फ्लोअरचं शॉप आहे तुमचं हे?
आपलं फर्स्ट, सेकंड, थर्ड.
तीन फ्लोअरचं शॉप आहे यांचं. आता इकडे बघू शकता तुम्ही, सगळीकडे तुम्हाला साड्या साड्या दिसणार आणि भरपूर व्हरायटी दिसणार आहे. आपण बघूया आता ते दादा काय काय दाखवतात.
आता या साईडला जे आहे व्हरायटी, इकडे जर बनारसी वगैरे, जसं की काठपदरी साड्यामध्ये जी काय रेंज असेल, स्टार्टिंग रेंज काठपदरमध्ये बघायला गेलं तर दोनशे रुपयापासून आपल्याकडे स्टार्टिंग रेंज आहे.
ओके ओके
तर तुम्हाला मी दाखवतो आता अलग अलग व्हरायटीमध्ये. जसं की समजा आता बघा पेशवाई पैठणीमध्ये, जसं की पेशवाई कमी रेंजमध्ये, जसं मार्केटमध्ये जर बघा गेला तर मार्केटमध्ये जर घ्यायला गेलात तर कमी कमी हजार बाराशे रुपयापासून स्टार्टिंग भेटते. पण याच्यामध्ये आपल्याकडे सातशे पन्नासपासून स्टार्टिंग रेंज आहे पेशवाई पैठणीमध्ये. हे बघा, त्याच्यामध्ये अलग अलग कलर आणि अलग अलग तुम्हाला याच्यामध्ये मटेरियल येणार आहे. शंभर टक्के तुम्हाला एकदम होलसेल आणि मॅन्युफॅक्चरिंगमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर आता आपण दुसरा दुसरा आयटम बघणार आहोत बनारसीमध्ये. बघू शकता बनारसी आयटममध्ये, जसं की आपल्याकडं लग्नामध्ये वगैरे शालू वगैरे वापरताना त्या त्या टाईपमध्ये बनारसीमध्ये पूर्ण ऑल ओव्हर वर्क आहे, बघू शकता. त्याच्यानुसार त्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे. आपले जे रेट आहेत ना मार्केटपेक्षा एकदम स्वस्त आणि डायरेक्ट म्हणजे आपलं मॅन्युफॅक्चरिंग रेट असल्यामुळे डायरेक्ट कस्टमरला आपण प्रोव्हाइड करू. बघू शकता रेंज बघायला गेलं तर मार्केटमध्ये जर पंधराशे सोळाशे रुपये आरामात, तर आपल्याकडे ही साडी आठशे नव्वद रुपयापासून स्टार्टिंग आहे.
ओके ह्याची काय रेंज आहे? अच्छा. आणि मग सिंगल पीस घेतलं तरी चालणार आहे?
त्याच रेंजमध्ये भेटणार आहे आपल्याकडे, मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये बघायला भेटणार आहे तुम्हाला.
ओके.
त्याच रेंज सिंगल घ्या, डबल घ्या किंवा हजारो क्वांटिटी घ्या, तुम्हाला त्याच रेटमध्ये बघायला भेटणार.
मग कुठलीही साडी आपण सिंगल पीस घेत.
चला आता दुसरी आपली व्हरायटी बघूया.
त्याच्यामध्ये बघू शकता असं त्याच्यामध्ये भरपूर पॅटर्न, कलर, डिझाईन भरपूर आहेत. आपण बनारसी आयटम आहे, पूर्ण ऑल ओव्हर भरलेला आहे, बघू शकता. खूप छान असं वर्क आहे त्याच्यावरती, बुट्टीचं काम दिलेलं आहे, पदर वगैरे पूर्ण रिच आहे, कॉन्ट्रास्ट पण आहे. त्याच्यानंतर बघू शकता कॉपरमध्ये, कॉपरमध्ये बघू शकता. जसं की रेंज बघायला गेलं त्याच्यामध्ये आपल्याकडे बाराशे पंधराशे पासून स्टार्टिंग रेंज आहे कॉपरमध्ये, कॉपर वर्कमध्ये.
ओके. ही कॉपर वर्कमध्ये आहे. आता सध्या कॉपर वर्क चालू आहे. सो ही बाराशे पासून ह्यांची रेंज चालू होते.
सध्या हा सध्या लेटेस्ट चालू आहे.
खूपच छान आणि कपडा वगैरे पण खूप छान आहे यांचा.
पैठणी मटेरियल आहे, खूप छान मटेरियल बघू शकता, अलग अलग डिझाईन. त्याच्यामध्ये क- कमी रेंजमध्ये जर पाहिजे असेल तर बघा कॉपरमध्ये आपल्याकडे कमी रेंजमध्ये पण अवेलेबल आहे, बघू शकता. खूप छान असं त्याच्यावरती तुम्हाला बुट्टीचं काम दिलेलं आहे, पदर आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेलं आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर बघू शकता कमी रेंजमध्ये कांजीवरम कोणाला जर पाहिजे असेल, कांजीवरम सिल्क, जसं की हेवी रेंजमध्ये असतं बाहेर बाहेर मार्केटमध्ये तीन अडीच तीन हजारामध्ये, आपल्याकडे याच्यामध्ये बघा गेला तर हजार बाराशे पासून स्टार्टिंग आहे. आणि आपल्याकडे पूर्ण मॅन्युफॅक्चर आणि होलसेल रेट भेटतात आपल्याकडे. त्याच्यानंतर बघू शकता ब्रॉकेट सिल्कमध्ये पॅच बुट्टामध्ये खूप छान असतं मटेरियल आणि तुम्हाला त्याच्यावरती काम तुम्हाला दिलेलं आहे, बघू शकता. पूर्ण सेल्फमध्ये आहे. कलर डिझाईन पाहायला गेलं तर भरपूर सारे कलर डिझाईन आहे.
भरपूर.
शॉपला नक्की या, व्हिजिट करा Surat Textile Market येथे. त्याच्यानंतर बघू शकता दुसरा
आता मी प्रत्येक डिझाईन दाखवू नाही शकत, कारण की यांच्याकडे भरपूर व्हरायटी आहे. तुम्हाला मी दाखवलेलं आहे पुढे आणि पाठी दोन्ही साईडला. मी जेवढं पॉसिबल आहे तेवढं दाखवायचा प्रयत्न करीन. आणि खूप खरंच खूप छान कपडा पण आहे, क्वालिटी वगैरे खूप छान आहे. सो तुम्ही नक्की ह्यांच्या शॉपला व्हिजिट करा.
बघू शकता दुसरा आपला चॅलेंज रेट आहे, मार्केटमध्ये कुठेही नाही भेटणार. ब्रॉकेट सिल्कमध्ये दोनशे पन्नास मध्ये देणे घेण्यासाठी असेल किंवा कोणाला जर रिसेल करायचं असेल, घर बसल्या कोणाला बिझनेस करायचा असेल त्यांच्यासाठी एकदम योग्य रेटमध्ये आपल्याकडे बघायला भेटणार.
ओके. सो तुम्ही ऑनलाईन पण प्रोव्हाइड करता की?
कॉन्ट्रास्ट शंभर टक्के ऑनलाईन पण करू शकतो आपण. मिनिमम त्याचं बजेट आहे पाच हजार रुपये. तुम्हाला पाच हजार रुपयाचं तुम्हाला कव्हर करावं लागेल.
पाच हजार रुपये.
तुम्हाला डायरेक्ट तुमच्या घर बसल्या तुमच्या ॲड्रेसवरती तुम्हाला डिस्पॅच होणार आहे. बघू शकता पूर्ण ब्रॉकेट सिल्क आहे. चॅलेंज रेट आहे, तुम्हाला मार्केटमध्ये कुठं नाही भेटणार शंभर टक्के.
मग ह्याच्यात ब्लाऊज पीस पण येतं?
शंभर टक्के ब्लाऊज पीस पण आहे त्याच्यामध्ये आणि प्लस त्याच्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला बारा कलर तुम्हाला आपल्याकडे बघायला भेटणार आहे.
ओके. बारा कलर.
हा, त्यानंतर अशी भरपूर सारी व्हरायटी आपल्याकडे बघायला भेटणार आहे. पूर्ण तर एकदम तुम्हाला असं याच्यामध्ये ब्लॉगमध्ये दाखवू शकणार नाही, तुम्हाला शॉपला या नक्की व्हिजिट करा. खूप असंख्य अशी व्हरायटी तुम्हाला बघायला भेटणार आहे आपल्याकडे. पूर्ण आपलं मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे
खूपच छान छान व्हरायटी आहे त्यांच्याकडे. आता ही अडीचशे रुपयाची साडी अडीचशे रुपयाप्रमाणे वाटतही नाही. ही जर तुम्ही शॉपमध्ये घ्यायला गेला तर पाचशेच्या वर साडी आहे.
चारशे पाचशेच्या रेंजमध्ये भरपूर सारी व्हरायटी बघू शकता. अलग अलग डिझाईन, अलग अलग कलर, तुम्हाला अलग अलग मटेरियल बघायला भेटणार आहे. शॉपमध्ये या नक्की व्हिजिट करा. तुम्हाला डिजिटल प्रिंटमध्ये वेगळं काहीतरी मटेरियल आहे सिल्कमध्ये. तुम्हाला हे जर मार्केटमध्ये बघा गे- बघायला गेलं तर तीनशे साडेतीनशे रुपयामध्ये तुम्हाला सांगते, तर आपल्याकडे हे तुम्हाला दोनशे तीस रुपयापासून स्टार्टिंगमध्ये बघायला भेटणार आहे. जसं की लग्नामध्ये देण्यासाठी किंवा कोणाला जर घर बसल्या बिझनेस करायचा असेल त्यांच्यासाठी एकदम उत्तम आणि योग्य रेटमध्ये तुम्हाला Sale करायला तुम्हाला बघायला भेटणार.
बरोबर. With blouse piece.
त्याच्यामध्ये ब्लाऊज पीस तुम्हाला असं कॉन्ट्रास्ट
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर्स
प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला सहा किंवा बाराचा बल्क भेटेल तुम्हाला कलर डिझाईन मध्ये. त्याच्यामध्ये अलग अलग कलर आणि अलग अलग डिझाईन तुम्हाला बघायला भेटतील. तर आता आपण या समोर बघूयात आणखी.
बघू शकता. ह्यांच्या शॉपमध्ये सकाळी आता अकराची वेळ आहे, तर गर्दी पण भरपूर झालेली आहे, बघू शकता.
त्याच्यामध्ये असं कॅटलॉग पीस कोणाला जर पाहिजे असेल, म्हणजे की लिलन्स टाईपमध्ये, कॉटन लिलनमध्ये असं कॅटलॉग पोस्टर पीस बघायला भेटणार आहे. खूप छान असं त्याच्यामध्ये तुम्हाला वर्कमध्ये दिलेलं आहे असं बघू शकता. लाईट शेड, डार्क शेड याच्यामध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. कलर पाहिजे तेवढे आहेत आपल्याकडे. बघू शकता कोटा मटेरियलमध्ये, जसं की लिलन सिल्कमध्ये बोलतात ना, लिलन कॉटन टाईप, त्या टाईपमध्ये आपल्याकडे पण रेंज बघायला गेलं तर सातशे आठशे पासून याच्यामध्ये स्टार्टिंग आहे, सहाशे सातशे रुपये.
हो, ह्याची काय रेंज आहे? आणि ब्लाऊजला वर्क पण आहे का?
ब्लाऊज तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला असं हे पॅटर्न मध्ये येणार आहे ब्लाऊज, पूर्ण असं स्पॅच मध्ये.
पॅटर्नमध्ये येणार आहे. सातशे आठशे रुपयामध्ये तुम्हाला ब्लाऊज पॅटर्नमध्ये येणार आहे, बघू शकता तुम्ही.
त्याच्यानंतर बघा हे दुसरा जो पॅटर्न आहे मैत्री म्हणून आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन भरपूर सारे आहेत. हे तुम्हाला रेंज बघायला गेलं तर तीनशे साडेतीनशे पासून याच्यामध्ये स्टार्टिंग रेंज बघायला भेटणार आहे आपल्याकडे. खूप साऱ्या अलग अलग आपल्याकडे कलेक्शन आहे, ते पण डायरेक्ट मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. ठीक आहे. आता जे आपण तुम्हाला मग अगोदर आलेल्या एंट्रीला सांगितलं की चाळीस पासून का काय व्हरायटी आहे तुम्हाला आता मी दाखवतो, तर आपण बघून घेऊया.
त्याचं सेक्शन दुसरीकडे आहे, प्रत्येकाचं ह्यांनी सेक्शन वेगवेगळ्या ठिकाणी केलेलं आहे. बघूया आपण इकडे.
चाळीस वाले मध्ये बघू शकता या चाळीस रुपयामध्ये अशा प्रकारे अलग अलग मटेरियल आणि अलग अलग त्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन बघायला भेटणार आहे. विशेष असं हा आहे की याच्यामध्ये फक्त तुम्हाला ब्लाऊज नाही भेटणार, याच्यामध्ये नॉन ब्लाऊज आहे.
ओके,
त्याच्यामध्ये बघू शकता पूर्ण असं तुम्हाला बल्क बल्कमध्ये भेटणार आहे, अलग अलग डिझाईन, अलग अलग कलर त्याच्यामध्ये बघायला भेटणार आहे.
ह्या सगळ्या चाळीस रुपयाच्या साड्या आहेत.
चाळीस रुपये, हा चाळीस रुपये. त्याच्यानंतर बघू शकता लाईक लायक्रा मटेरियलमध्ये एकशे तीस रुपयापासून स्टार्टिंग आहे. बघू शकता वन नाईन्टी मध्ये, त्याच्यामध्ये पण अलग अलग डिझाईन विथ ब्लाऊज आहे तो.
मग या ह्याच्यामध्ये ब्लाऊज आहे की?
हा चाळीस मध्ये आणि शंभरच्या साडीमध्ये ब्लाऊज नाही आपल्याकडे.
ओके, फक्त चाळीस रुपयाच्या पीसमध्ये.
त्याच्यानंतर बघू शकता गार्डन सिल्कमध्ये टर्की मटेरियलमध्ये कोणाला सिंगल कलरमध्ये जर ऑर्डर करायची असेल तर त्याच्यामध्ये आपल्याकडे बघायला भेटणार आहे ऑर्डरमध्ये. बघू शकता त्याच्यामध्ये कलर डिझाईन भरपूर सारे आहेत.
ह्याची काय प्राइस बोलला?
हे तुम्हाला बघायला भेटणार आहे दोनशे वीस पासून.
दोनशे वीस पासून.
हे बघू शकता एकशे तीस मध्ये, त्याच्यामध्ये कलर डिझाईन भरपूर सारे आहे, तुम्हाला अलग अलग पॅटर्न बघायला भेटणार आहे. स्टॉक आपल्याकडे पाहिजे तेवढा आहे, तुम्हाला फक्त दाखवायचं कारण एकच की म्हणजे आपण व्हिडिओमध्ये दाखवू नाही शकणार, तुम्हाला शॉपमध्ये यावं लागेल, व्हिजिट करावं लागेल. त्याच्यानंतर बघू शकता दोनशे पन्नास मध्ये अशा प्रकारे अलग अलग व्हरायटी तुम्हाला बॉर्डरमध्ये आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज पीस पण येणार आहे. त्याच्यानंतर बघू शकता कोंबडा डिझाईन मध्ये तीनशे तीस पासून याच्यामध्ये स्टार्टिंग रेंज आहे, बघू शकता.
हे आता सध्या लेटेस्ट फॅशन चालू आहे या साडीची, बघू शकता. ह्या किती बोलत रेंज ह्यांची?
त्याच्यामध्ये अलग अलग आहे, तीनशे तीस पासून स्टार्टिंग आहे याच्यामध्ये.
तीनशे तीस पासून ह्याच्यामध्ये स्टार्टिंग रेंज आहे. बघू शकता तुम्ही साडी.
हा जो बघू शकता सिफॉन, सिफॉन मध्ये आहे वन नाईन्टी रुपये, एकशे नव्वद रुपयापासून स्टार्टिंग आहे. सिफॉन मटेरियल आहे,
कपडाही खूपच सॉफ्ट आहे असा.
सिल्क मटेरियल मध्ये पाहिजे प्रिंटेड मध्ये तर तुम्हाला हो का पॅच बुट्टीमध्ये तुम्हाला दोनशे पन्नास पासून याच्यामध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे, दोनशे पन्नास पासून. त्याच्यानंतर बघू शकतो आपण त्याच्यामध्ये थोडं आणखी हेवी मध्ये पाहिजे तीनशे दहा पासून आहे बघा. त्याच्यामध्ये डबल बॉर्डर मध्ये तुम्हाला आपल्याकडे बघायला भेटणार आहे. खूप छान असं मटेरियल आहे. तर आता समोर बघूयात आपण फॅन्सी मध्ये थोडं साड्या काय असतील. बघू शकता झिरो डायमंड मध्ये,
ह्या वर्क मधल्या साड्या आता दादा दाखवतायत आपल्याला.
झिरो डायमंड मध्ये फॅन्सी डिझायनर मध्ये बघू शकता खूप सारं कलेक्शन आहे. शॉपला रेंज बघायला गेला त्याच्यामध्ये बाराशे पंधराशे पासून स्टार्टिंग रेंज आहे याच्यामध्ये.
ह्याची काय प्राइस आहे?
हा,
ओके.
त्यामध्ये कोणाला जर असं थोडं वेगळं काहीतरी पाहिजे असेल कॉम्प्युटर वर्क मध्ये, धागा वर्क मध्ये, तर ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे, बघू शकता. पूर्ण ऑल ओव्हर भरलेलं आहे, पार्टीवर पॅटर्न आहे. बाराशे पंधरा पासून स्टार्टिंग रेंज आहे. त्याच्यानंतर ब्रासो आयटम मध्ये बघू शकता, ब्रासो डिझाईन मध्ये ऑल ओव्हर पूर्ण भरलेलं आहे ब्रासो डिझायनर मध्ये बघू शकता. वर्क त्याच्यामध्ये स्पेशली तुम्हाला अलग अलग दिलेलं आहे,
खूपच छान वर्क आहे आणि बारीक वर्क केलेला आहे.
बघू शकता. स्पेशली ब्लॅक मध्ये आपल्याकडे पण ते पण कलेक्शन अवेलेबल आहे. पूर्ण याच्यावरती डायमंडचं काम दिलंय, बघू शकता. सॉफ्ट मटेरियल मध्ये खूप असं वेगळे प्रकार काहीतरी वर्क आहे त्याच्यामध्ये. त्यामध्ये कलर डिझाईन बघायला गेलं तर अशा प्रकारे कलर तुम्हाला बघायला भेटणार आहेत, अलग अलग कलर, अलग अलग डिझाईन त्याच्यामध्ये बघायला भेटणार आहे.
हा एक वेगळा पॅटर्न आहे, बघू शकता तुम्ही.
हा जो मटेरियल आहे लायक्रा मटेरियल आहे, फोर वे लायक्रा असतो ना, त्याच्यामध्ये पॅटर्न आहे, बघू शकता. पूर्ण ट्रेचेबल आयटम आहे, प्लस पार्टीवेअर आहे एकदम पूर्ण, बघू शकता. असेल तर आपल्याकडे भेटून जाईल Surat Textile Market मध्ये पार्टीवेअर साडी कमी रेंजमध्ये बघू शकता. पूर्ण लहरिया पॅटर्न एकदम असं धुपच्या साईडमध्ये वर्कमध्ये जर पाहिजे असेल काची डायमंडमध्ये त्याच्यामध्ये पण आपल्याकडं सिफॉनमध्ये वर्क केलेलं आहे, बघू शकता. त्याच्यामध्ये असं तुम्हाला फ्लॉवरचं काम दिलेलं आहे. आपल्याकडे स्टार्ट एक हजार रुपयापासून आपल्याकडे घागरा स्टार्टिंग रेंज आहे, बघू शकता, एक हजार रुपये फक्त. त्याच्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे डिझाईन कलर अलग अलग येणार आहे नेटमध्ये. जर हेवी रेंजमध्ये पाहिजे तर आपल्याकडे घागरा पण अवेलेबल आहे हेवी रेंजमध्ये पण, ब्रायडल असेल किंवा सायडल असेल दोन्हीपैकी कोणतं तुम्हाला बघायला भेटेल. त्यासमोर या त्याच्यामध्ये जर बघा गेला तर वेल्वेटमध्ये पाहिजे असेल, वेल्वेटमध्ये पण आपल्याकडे घागरा अवेलेबल आहे अलग अलग रेंजमध्ये, दोन अडीच हजार, तीन हजार.
खूपच छान असं बारीक काम केलेलं आहे. अडीच तीन हजारामध्ये तुम्हाला हा पूर्ण भरलेला घागरा बघायला भेटेल ब्रायडलचा.
ह्याच्यामध्ये तुम्हाला नेटमध्ये पाहिजे असेल लहरियामध्ये तर ते पण अवेलेबल आहे आपल्याकडे. बघू शकता याच्यामध्ये अलग अलग डिझाईन तुम्हाला बघायला भेटणार आहे. आवाज खूप झालाय.
वाव, खूपच छान कलेक्शन आहे ह्यांच्याकडे, बघू शकता.
हा जो आहे घागरा ना, त्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही पूर्ण वेल्वेटमध्ये त्याच्यामध्ये तुम्हाला काम दिलेलं बघू शकता. पूर्ण भरलेला पीस आहे बघू शकता, एकदम लहरिया डिझाईन मध्ये. त्याच्यामध्ये कलर डिझाईन बघा गेला तर भरपूर सारे कलर डिझाईन आपल्याकडे अवेलेबल आहे. अशा प्रकारे बघू शकता.
ह्याचं एकदा ब्लाऊज पण दाखवा.
ब्लाउज पीस का त्याच्यामध्ये तुम्हाला असं डबल दुपट्टा दिला जाईल.
हा, ओके.
प्रत्येक तुम्हाला घागऱ्यामध्ये दोन दुपट्टे दिले जातील. याच्यामध्ये आपल्याकडे पॅटर्न आहे, आपल्याकडे अलग अलग बघू शकता. हा सिंगल वाला दुपट्टा आहे, त्याच्यामध्ये नेटमध्ये भरलेला हा दुपट्टा बघा गेला, हा नेटवाला, आणि त्याच्यामध्ये ब्लाउज पीस तुम्हाला असं पूर्ण भरलेला दिलेला आहे बघू शकता. पॅच मध्ये दिलेला अलग अलग मध्ये
पूर्ण भरलेला ब्लाऊज पीस येणार आहे आणि एक नेटचा दुपट्टा येणार आहे आणि एक वेल्वेटचा दुपट्टा येणार आहे. तुम्हाला जो आवडेल तो दुपट्टा तुम्ही वेअर करू शकता.
कलर डिझाईन भरपूर आहेत आपल्याकडे, भरपूर ऑप्शन आहेत. शॉपला नक्की या, व्हिजिट करा. असंख्य सारी व्हरायटी तुम्हाला बघायला भेटणार आहे surat textile market येईल. तर आता आपण आपण नवरीचा वगैरे काय कलेक्शन आहे आपण आता बघूया.
वा,
तर बघू शकता आता ह्याच्यामध्ये आपल्याकडे नवरीचं काय काय पॅटर्न आहे. जसं की झिरो डायमंड मध्ये एकदम असं वेगळं काहीतरी मटेरियल आणि त्याच्यावर तुम्हाला बुट्टीचं काम दिलेलं बघू शकता. त्याच्यामध्ये स्टार्टिंग रेंज याच्यामध्ये तीन हजारापासून पुढे, तीन हजारापासून पुढे आहे आपल्याकडं.
ह्याची रेंज कितीपासून स्टार्ट होते? ओके.
बघू शकता याच्यामध्ये अलग अलग डिझाईन तुम्हाला अशा प्रकारे बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर बघू शकता नवरीचा प्रॉपर जो चालू असतो प्रॉपर एकदम बघू शकता टिपिकल टाईप मध्ये असं पूर्ण तुम्हाला पॅच मध्ये तुम्हाला आणि पूर्ण याच्यामध्ये मीडियामध्ये तुम्हाला वर्क येणार आहे.
ह्याच्यामध्ये पण कलर्स वगैरे अवेलेबल.
कलर्स ऑप्शन भरपूर आहे तुमच्याकडे, आपल्याकडे पाहिजे तेवढं तुम्हाला ऑप्शन तुम्हाला भेटून जाईल. कलर डिझाईन असेल किंवा पॅटर्न असेल, बघू शकता अलग अलग डिझाईन्स त्याच्यामध्ये तुम्हाला अवेलेबल आहे. त्याच्यानंतर बघू शकता ब्रॉकेट सिल्कमध्ये प्युअर बनारस सॉरी प्युअर ब्रॉकेटमध्ये तुम्हाला वर्कमध्ये तुम्हाला अशा प्रकारे शालू आपल्याकडे बघायला भेटणार आहे ब्रॉकेट सिल्कमध्ये. ऑल ओव्हर पूर्ण भरलेलं आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये बघू शकता टसल डिझाईन मध्ये लाईट मध्ये तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला कलर शेड बघायला भेटणार आहे टसल टसल पॅटर्न मध्ये. त्याच्यानंतर आणखी डार्क शेड मध्ये पाहिजे असेल टिश्यू मटेरियल मध्ये ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे बघू शकता. पूर्ण झिरो डायमंडचं काम दिलेलं आहे याच्यामध्ये, ऑल ओव्हर पूर्ण भरलेला पीस बघू शकता.
फॅन्सी डिझायनरमध्ये नेटमध्ये जर पाहिजे असेल तर ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे. पूर्ण ऑल ओव्हर नेटमध्ये पूर्ण भरलेला बघू शकता. आणखी दुसरी आणखी व्हरायटी तुम्हाला दाखवतो, घेऊ नका. बघू शकता धागा वर्कमध्ये पूर्ण असं तुम्हाला भरलेलं काम दिलं बघू शकता त्याच्यामध्ये. काची डायमंडमध्ये फॅन्सी फॅन्सी डिझायनर साडीमध्ये बघू शकता पूर्ण भरलेला पीस आहे. रॉ मटेरियल मुनिया डिझाईन बघू शकता, मुनिया पैठणीमध्ये मुनिया डिझाईन. त्याच्यामध्ये पदर वगैरे तुम्हाला पूर्ण असं भरलेलं येणार आहे आणि पूर्ण मुनिया डिझाईन आहे त्याच्यामध्ये बुट्टीमध्ये पूर्ण बघू शकता. त्याच्यामध्ये अलग बुट्टी जर कोणाला पाहिजे असेल त्याच्यामध्ये ते पण पॅटर्न आपल्याकडे अवेलेबल आहे. पदर बघू शकता, पूर्ण भरलेला पदर आहे.
ह्याची काय रेंज येते पैठणीची?
रेंज ह्याच्यामध्ये पण तीन स्टार्टिंग आहे.
तीन पासून स्टार्टिंग आहे. ओके
त्याच्यावरती वर्क वगैरे झालं असेल तर कोणाला पाहिजे असेल ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे बघू शकता. पूर्ण ब्लाऊजचं काम याच्यामध्ये दाखवू शकता तुम्ही, पूर्ण ब्लाऊज पॅच मध्ये भरलेला आहे.
ओके. हल्ली हे आपण वर्क करून घेतो, तर इथे ऑलरेडी तुम्हाला अवेलेबल भेटणार आहेत, म्हणजे तुम्हाला ह्याच्यासाठी एक्स्ट्रा पैसे खर्च करायचे नाही आहेत. हाताला पण बघू शकता तुम्ही, इथे वर्क केलेलं आहे आणि बॅक आणि फ्रंटला पण तुम्हाला वर्क भेटणार आहे.
आपण बघू शकता पॅटर्न पैठणीमध्येच आहे, पूर्ण भरलेला पीस आहे.
इथे ब्रायडल कलेक्शन पण आहे, म्हणजे तुम्हाला जर जास्त रेंजचे घागरे हवे असतील तर तेही अवेलेबल आहेत. इथे काय रेंज आहे आतमध्ये?
स्टार्टिंग रेंज बघा गेला तिथे आठ पासून स्टार्ट आहे, सात आठ पासून स्टार्ट.
ओके, इथे सात ते आठ हजारापासून स्टार्टिंग रेंज आहे घागऱ्याची. आणि पेस्टल कलर्समध्ये पण अवेलेबल आहे. कोणाला डार्क कलर आवडत नाही तर पेस्टल शेडमध्ये पण ह्यांच्याकडे अवेलेबल आहेत, बघू शकता.
पूर्ण बघू शकता एकदम हेवी रेंज मध्ये बघू शकता, पूर्ण असं काहीतरी वेगळं कलेक्शन आहे, मस्त वाटेल घागरे बघू शकता. कलर डिझाईन भरपूर आहे, लाईट साईड असेल डार्क साईड असेल, भरपूर सारे कलेक्शन आहे बघू शकता तुम्ही. कलर एकदम बघू शकता त्यामध्ये तुम्हाला कोणाला अलग कलर पाहिजे असेल त्याच्यामध्ये
ह्याच्यामध्ये पण दोन दुपट्टे येणार का?
त्याच्यामध्ये सिंगल दुपट्टा
ओके.
पूर्ण बघू शकता भरलेला पीस आहे, पूर्ण वेल्वेटमध्ये आहे प्रॉपर असा डायमंडचं काम वगैरे पूर्ण याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, एक्स्ट्रा डायमंड काम आहे त्याच्यामध्ये.
वरती बघ.
आता आपण फर्स्ट फ्लोअरला आलेलो आहोत. फर्स्ट फ्लोअरला काय काय आहे दादा?
इथे तुम्हाला पूर्ण या सिंगल प्रिंटरमध्ये समजा जर कोणाला जर बल्कमध्ये पाहिजे असेल, हा जसं की बघू शकता पूर्ण पर पीसमध्ये तुम्हाला सहा ते सात कलर आणि आठ कलर किंवा बारा कलरचा पॅटर्न येणार आहे पूर्ण बघू शकता.
बल्कमध्ये पाहिजे असेल. ओके ओके. मग हे बल्कमध्येच घ्यावं लागतं का की घेऊ शकतो?
अशा प्रकारे बल्कमध्ये पर पीस पण घेऊ शकता असं काही. हा बघू शकता कोणाला जर एक कलरमध्ये कोणाला जर असं ऑर्डर करून पाहिजे असेल तर ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके. ह्याची काय रेंज आहे स्टार्टिंग?
रेंज अलग अलग आहे याच्यामध्ये, आपल्याकडे चाळीस पासून स्टार्टिंग आहे, पण रेंज याच्यामध्ये पूर्ण अलग अलग आहे.
चाळीसपासून स्टार्टिंग आहे. ओके, प्रत्येकाच्या.
त्याच्यामध्ये बल्कमध्ये समजा बॉक्स बॉक्स आयटम असेल त्यामध्ये रेंज कलर आहे पूर्ण त्याच्यामध्ये तुम्हाला अलग अलग पॅटर्न बघायला भेटणार. पाहिजे तेवढा स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे, बघू शकता. रेंज असेल त्याच्यामध्ये बघू शकता एक पॅटर्न मध्ये सहा किंवा बाराचा बल्क असेल असा, चार सहा बारा बघू शकता. पूर्ण बॅक साईडला पूर्ण एकदम पूर्ण स्टॉक पूर्ण रेडी आहे.
सो इथे कस्टमरची शॉपिंग चालली आहे. आपण ह्या ताईंशी बोलून घेऊया. तुम्ही कुठून आलात ताई?
आम्ही ठाण्यावरून आणि मानसरोवर कामोठे.
ठाण्यावरून आलाय. अच्छा, ह्या ह्या ताई मानसरोवरवरून आलेल्या आहेत इथे कल्याणला शॉपिंगला. तो तुमचा एक्सपिरियन्स कसा आहे इकडचा?
छान आहे, छान आहे, छान आहे. साड्या खूप छान आहेत इथे.
ओके, तुम्ही पहिल्यांदाच आलात की पहिल्यांदाच आलाय?
हो, पहिल्यांदाच आलो.
तर तुम्हाला ह्यांच्या साड्या आवडलेल्या आहेत का?
हो हो, खूप आम्ही काढल्यात खूप.
म्हणजे तुम्ही कसे म्हणजे नाव ऐकून आलात शॉप?
नाव ऐकून आलो.
अच्छा, यांचं वरती गोडाऊन आहे, ते पण ते आपल्याला दाखवायला घेऊन जात आहेत, आपण बघूया.
बघू शकता पूर्ण स्टॉक तुम्ही तुमच्या समोर आहे. सिंगल कलर असेल किंवा तुम्हाला सिंगल मध्ये डायरेक्ट होलसेलमध्ये जर खरेदी करायची असेल तर Surat Textile Market नक्की या आणि व्हिजिट करा. पूर्ण बघू शकता पूर्ण आपल्याकडे स्टॉक
तुमच्याकडे नऊवार वगैरे पण भेटते का?
नऊवारी आणि दहावार पण आपल्याकडे सगळं भेटते आपल्याकडे.
ओके, दहा वार पण भेटते. बघू शकता पूर्ण हे गोडाऊन आहे, इथे भरपूर माल आहे आणि तुम्हाला पाहिजे तेवढी क्वांटिटी आल्या आल्या तुम्हाला लगेच भेटणार आहे आणि जरी नसेल तरी ते अवेलेबल करून देऊ शकतात.
जर आपलं लोकेशन बघा गेलं तर आपलं Surat textile market, shop number बारा, Harmony Arcade, Gove Naka, Kalyan Bhiwandi रोडवरती आपलं शॉप आहे. टाटा मोटरच्या बाजूलाच आपलं शॉप आहे, डायरेक्ट surat textile market. कोणाला विचारू शकता, प्रत्येक ऑटोवाला तुम्हाला दोन मिनिटाच्या अंतरावर तुम्हाला लगेच आणून सोडेल.
ह्यांचं ऑनलाईन पण ऑनलाईन पण हे करतात सेल. फक्त ऑनलाईनसाठी कमीत कमी पाच हजार रुपयाचं तुम्हाला परचेस करावं लागेल आणि तुम्ही तुमच्या शॉपसाठी पाहिजे असेल किंवा तुमच्या लग्नसराईसाठी देवाणघेवाण करण्यासाठी हवे असेल किंवा तुम्हाला स्वतःसाठी हवे असेल तर तुम्हाला सगळी व्हरायटी ह्या शॉपमध्ये भेटणार आहे. सो तुम्ही नक्की ह्या शॉपला व्हिजिट द्यायला विसरू नका.
त्या साईडला
आणि ह्यांचे रेटसुद्धा भरपूर कमी आहेत. चाळीस रुपयापासून यांची रेटची स्टार्टिंग होते साड्यांची आणि रेट वाढत जाऊन किती लास्ट कितीपर्यंत आहेत साड्या तुमच्या?
तसं घ्यायला गेलं तर आपल्याकडे चाळीस हजारापर्यंत पण आपल्याकडे साडी भेटणार आहे.
चाळीस रुपयापासून चालू होते आणि चाळीस ते पन्नास हजारापर्यंत तुम्हाला इथे साडी भेटणार आहे आणि रेट खूपच रिझनेबल आहेत. तुम्हाला दाखवलेले आहेत खाली मी रेट्स, बऱ्याच साड्यांचे त्यांनी रेटसुद्धा सांगितलेले आहेत. सो नक्की यांच्या शॉपला विस व्हिजिट करायला विसरू नका.
इकडे बघू शकता.
सो तुमचा टायमिंग काय आहे शॉप ओपनिंगचा?
मॉर्निंग टेन थर्टी आणि क्लोजिंगला आपलं नाईन.
नाही, आणि all days open?
All days open.
Okay.
हां, बंद कधी आपलं नसतं, शंभर टक्के आपलं बंद कधीच नसतं.
सो ह्यांच्याबरोबर आपण बोललेलो आहोत आणि तुम्ही साड्या वगैरे बघितलेल्या आहात, मी व्हिडिओ व्हिडिओमध्ये दाखवलेल्याच आहे. किती छान साड्या आहेत, खूप छान एक्सपिरियन्स होता माझा इकडे. मी सुद्धा इकडे शॉपिंग केलेली आहे. सो तुम्ही नक्की ह्यांच्या शॉपला व्हिजिट करा आणि साड्या खरेदी करा. ह्यांचे रेट पण खूप कमी आहेत. चला आता मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.